या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सार्वजनिक आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायत राशिवडे बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोग निदान तपासणी शिबिराचा प्रारंभ करण्यात आला. राशिवडे परिसरातील रुग्णांनी विविध प्रकारच्या तपासण्या करून घेण्यासाठी गर्दी केली होती. प्रारंभी दीपप्रज्वलन खासदार धनंजय महाडिक, केडीसी बँकेचे संचालक अर्जुन आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्व रोग शिबिरामध्ये शाळा, अंगणवाडी मुलामुलींची तपासणी होणार आहे. या पाच दिवसीय शिबिरामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी, चष्मे, श्रवणयंत्र, वयोवंदना कार्ड वाटप, पुरुष आरोग्य तपासणी, निदान आदी वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा परिषद अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, डॉक्टर प्रशांत वाडेकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टे, प्राथमिक आरोग्य अधिकारी डॉक्टर सायली पाटील, सरपंच संजीवनी अशोक पाटील, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे, ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच सागर धुंदरे, अशोक पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष धीरज करलकर, तालुका उपाध्यक्ष हरिभाऊ मगदुम, संजय पवार, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विनय पाटील, रवींद्र काणकेकर, संजय डकरे, विष्णुपंत कुडित्रेकर, सचिन नरंदिवे, संपर्क प्रमुख नेताजी सारंग सुभाष पाटील येळवडे आदी उपस्थित होते.